अरे देखो शम्मा आया है वो ही।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ पाहिला तो जर तुम्हाला जसंच तसे तुम्हाला क्रिएट करायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर ते व्हिडिओ बनवणं अगदी सोपं आहे मित्रांनो, तर त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा मित्रांनो, कारण मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तो पासवर्ड आपल्या बिटमार्कच्या क्यू आर कोडला लागतो मित्रांनो आणि शेक इफेक्टच्या क्यू आर कोडला. तर ते शेक इफेक्ट तुम्हाला आपल्या बिटमार्कमध्ये इम्पोर्ट करता येत नसेल मित्रांनो, मी तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ ब दिलेला आहे मित्रांनो, व्हिडिओची लिंक, तिथून आपण बघून इझिली बिटमार्कचं क्यू आर कोड तिथं इम्पोर्ट करू शकता मित्रांनो आपल्या अलाइट मोशनमध्ये. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरून अलाइट मोशन हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन आणि कमेंट्समध्ये भेटून जाईल मित्रांनो. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो. त्यानंतर इथे बघू शकता मित्रांनो, शेक इफेक्ट आणि बिटमार्कची लिंक आपल्या link sorry Q R code आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे. त्या क्यू आर कोडला एक पासवर्ड आहे मित्रांनो, तर त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. पासवर्ड मी दोन स्टेपमध्ये बोलून दाखवणार आहे. तर बिटमार्क बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपले बिटमार्क आहे मित्रांनो. तर इथे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपले बिटमार्क आहे. तर स्टार्टला यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे, आपल्या थारचा एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे, नाहीतर तुमचा देखील फोटो चालून जाईल मित्रांनो, काही इश्यू नाही मित्रांनो. आणि जिथे जिथे डबल बीट्स दिलेले आहेत मित्रांनो ते बघू शकता, जसं की पाच पॉईंट पंधरा लेख दिलेले आहेत, त्या थारच्या फोटोच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, स्प्लिट करायचं आहे. तर मित्रांनो माझा आवाज जो आहे तो जरा कमी येत असेल मित्रांनो, कारण मी रात्रीच्या अकरा वाजता व्हिडिओ शूट करतोय. तर बघू शकता मित्रांनो, इथे अकरा वाजता व्हिडिओ शूट करतोय सात जूनला, हा व्हिडिओ आठ जूनला तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. तर इझिली काय करायचं आहे, इथे स्प्लिट केल्यानंतर ना आठ पॉईंट पाचच्या बीट बीटला देखील व्हिडिओला स्प्लिट करायचं आहे. जिथे जिथे डबल बीट आहे तिथे तिथे स्प्लिट करायचं आहे. तर स्प्लिट केल्यानंतर ना काय करायचं आहे, आता शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये गेल्यानंतर ना पहिला जो शेक इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर ना आपल्या बीटमार्कमध्ये जायचं आहे. मी आवाज एवढा हळू का बरं बोलतोय मित्रांनो, कारण मित्रांनो आपल्या घराच्या बाजूचे जर शेजारी उठले तर काय करायचं, त्यामुळे हा व्हिडिओ हा मुलगा घरामध्ये काय करतोय तर त्यामुळे व्हिडिओ हा आवाज जरा हळू बोलतोय. तर मित्रांनो बीटमार्कमध्ये आल्यानंतर ना पहिली जी लेअर आहे आपल्या त्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे, तर इझिली होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना आपल्या इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे आणखी एकदा. त्यानंतर ना इथे दुसरा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा. कॉपी केल्यानंतर ना सी सी इफेक्ट दिलेले आहेत तो या ऑप्शनवरती क्लिक करायचं, copy to layers, C C effects copy करून घ्यायचे. त्यानंतर बीटमार्कमध्ये जायचं आहे, स्टार्टला या ऑप्शनवरती क्लिक करायचं, प्ले पेस्ट टू लेयर्सवरती क्लिक करायचं, सी सी इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्यानंतर ना दुसरा जे इफेक्ट कॉपी केलेला आहे तो या दुसऱ्या लेअरला पेस्ट करून टाकायचं आहे. पेस्ट केल्यानंतर ना इझिली आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये आल्यानंतर तिसरा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर ना तसंच आपल्या बीटमार्कमध्ये जायचं आहे. तिसरी जी लेअर आहे इथे पहिली आहे, इथे दुसरी आहे, इथे तिसरी आहे, तर या लेअरला हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. तर इझिली होऊन जाईल मित्रांनो. तर त्यानंतर ना चौथा इफेक्ट जो आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर ना इथे जे एंडला मी दिलेले आहे मित्रांनो दोन पी एन जीस ते देखील कॉपी करून घ्यायचे आहेत, कॉपी टू लेयर्स. त्यानंतर ना बीटमार्कमध्ये जायचं आहे. बीटमार्कमध्ये गेल्यानंतर ना तर इथे लास्ट जी लेअर आहे मित्रांनो त्या लेअरवरती पेस्ट करून टाकायचे. त्यानंतर ना स्टार्टला यायचं आहे, ऑप्शनवरती क्लिक करायचं, पेस्ट टू लेयर्स. त्यानंतर ना व्हिडिओच्या एंडला जायचं आहे. व्हिडिओच्या एंडला गेल्यानंतर ना सी सी इफेक्टचे दोन लेयर्स वाढून घ्यायचे. त्यानंतर ना आता जे पेस्ट केलेले ते देखील लेयर्स, तर दोन्ही लेयर्स सिलेक्ट करून या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इथपर्यंत वाढून घ्यायचे. त्यानंतर ना स्टार्टला यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, एक रेक्टँगल शेप ॲड करून व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढून घ्यायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरियावरती कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, शॅडो इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर ना शॅडो इफेक्ट सेट करून घ्यायचं आहे. तर मी सेट करून घेतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, सेट केल्यानंतर या व्हाईट कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, या मधल्या ऑप्शनवरती क्लिक करून ट्रान्सपरंट बनवून टाकायचं आहे. तर त्यानंतर ना ही जी लेअर आहे ती सी सी इफेक्टच्या वरती घ्यायची. त्यानंतर ना स्टार्टला यायचं, व्हिडिओच्या प्लस आयकॉनवरती क्लिक करून आणखी एक रेक्टँगल शेप ॲड करून व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायचं. थ्री डॉटवरती क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. एडिट शेपवरती क्लिक करून रेडियस जो आहे तो झिरो करायचा आहे. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन कलर जो आहे तो ब्लॉक करायचा आहे. त्यानंतर ना बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर ब्लॅक करायचं आहे. तर याचा स्ट्रोक जो आहे तो आठ पॉईंट पाच आठ पॉईंट पाच किंवा नऊ करायचा आहे मित्रांनो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो बनवून रेडी झालेला आहे. तर याला सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर आजचा व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून.